C Marathi, चर्चाही होणारच.
इंगळी येथे महात्मा गांधी क्रेडिट सोसायटी मांजरेवाडी या संस्थेच्या इंगळी शाखेच्या वतीने सैन्य दलात निवड झालेल्या जवानांचा सत्कार करण्यात आला. इंगळी येथील विशाल पाटगावकर, राहुल शिंगे यांची आसाम रायफलमध्ये, गणेश निकम यांची CISFमध्ये, तर आदित्य जाधव आणि शिवराज कुडचे यांची BSFमध्ये निवड झाली. तसेच सदलगा पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल राजू कोळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अशोक हावळे यांनी मनोगत व्यक्त करताना युवा पिढीने देशप्रेम लक्षात घेऊन सैन्यदलात भरती होणे आवश्यक आहे आणि गौरवास्पद बाब आहे. युवा पिढी देशसेवा करणाऱ्या पेशाला महत्त्व देत असल्याबद्दल समाधान वाटत असल्याचं सांगून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अप्पासाहेब घोसरवाडी, शिवाजी जाधव, राजाराम पवार, अनिल धाबडे, लक्ष्मण घोसरवाडे, सुधीर मोरे, सुधाकर कुडचे, अवराधे, लग्न अवराधे, रवींद्र शिरहट्टी यांच्यासह मुख्य व्यवस्थापक शहाजी खोत, शाखा अधिकारी संदीप मैराळे, विशाल घोसरवाडे, गणेश पाटोळी आदी मान्यवर उपस्थित होते. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.